बाप्पा करा ना, काही दिसत नाही. Hi guys, welcome back to a new blog. आजच्या ब्लॉगची सुरुवात मंदिरापासून केली. आम्ही आलेलो आहे कोल्हारमध्ये देवीच्या द दर्शनासाठी आणि सुवासनी घालायची आहे म्हणून. तर त्याआधी नदीजवळ एक महादेवाचं मंदिर आहे, नवीनच झालेलं आहे, तिथं दर्शनासाठी थांबलो. एकदम मस्त मंदिर आहे. पु इथं महादेवाचं आणि इकडच्या साईडला त्याच्यासमोर शनीचं मंदिर आहे. तर चला आतमध्ये जाऊ आणि आतमध्ये तुम्हाला मंदिर दाखवते मी. तर आतमध्ये मेन मंदिर महादेवाचं आहे आणि त्याच्या चारही बाजूनी चार छोटे छोटे मंदिर आहे, चार देवांचे. त्यामध्ये दत्त आहे, गणपती आहेत आणि आणखी दोन देव आहेत. तर एकदम मस्त व्ह्यू आहे इथलं. मेन म्हणजे इथं मस्त प्री वेडिंग वगैरे चालू आहे शूट. तू डान्स करते का? दीदीला खूप जास्त आनंद झालाय, मस्त डान्स करत पळती सगळीकडं. आणि तुम्हाला मेन मंदिर दाखवते. तर हे आहे त्याचं मेन मंदिर. बाहेर मस्त असा मोठा नंदी ठेवलेला आहे, आतमध्ये छोटंसं कासव आहे आणि तीन चार भरपूर मोठ्या मोठ्या घंटा लावलेल्या आहे मंदिरामध्ये. तर हे बघा नंदीची साईज किती मोठी आहे. नंदीसारखीच पिंडीची साईज पण खूप मोठी आणि पिंड एकदम छान आणि सुरेख आहे. गर्दी नाही त्यामुळे दर्शन पण खूप छान झालंय आणि मंदिर पूर्ण मोकळं आहे. तर चला आता महादेवाचं दर्शन घेऊ आपण. आणि हे आहेत बाजूचे मंदिर. तुम्हाला म्हटलं होतं ना चार बाजूने चार मंदिर आहे, तर हे दोन मंदिर आहेत आणि पलीकडे दोन आहेत. पण तिथं प्री वेडिंग शूट चालू होतं म्हणून आम्ही काही तिकडे गेलो नाही दर्शनासाठी. तर चला इथलं आवरलंय आता. हे गेले आहेत शनीच्या दर्शन घेण्यासाठी. आम्ही तर आपल्यामध्ये बाया नाही जात शनीच्या चौथऱ्यावर, तर आम्ही पण नाही गेलो आहे. ते गेले शनीच्या चौथऱ्यावरती दर्शन घेण्यासाठी. तोपर्यंत आम्ही गाडीत बसतो आणि आता देवीच्या मंदिरामध्ये जाऊ. मस्त पुरणपोळ्याचा स्वयंपाक करून आणलेला आहे घरून. आता देवीच्या सुवासनी घालायच्या आहेत आम्हाला. तर चला सुवासनी घालू, आता देवीच्या मंदिरात पोहोचू. दोन दोन कायला घेतले?
दहा रुपये.
नाही नाही, दोन कशा घेतले छको? चलो चलो चलो. श्राव इकडे. पिला बाप्पा बाप्पा करा ना, इकडे बाप्पा करा. देवीचं छान असं दर्शन झालंय. देवी समोर हा सिंह आहे, तो खूपच छान दिसतोय. आणि वरती हा पंखा किती मोठा आहे, पहिल्यांदाच बघितलाय मी माझ्या आयुष्यामध्ये. तर पाच ते दहा मिनिटं मंदिराच्या परिसरात बसावं लागतं म्हणून बसलोय. आता दर्शन वगैरे घेऊन सुवासनी जेवू घालायचे आहेत. तर गाडी थोडीशी लांब पार्क केली होती, ते गाडी आणायला गेले जेणेकरून सामान वगैरे काढायला आम्हाला सोपं जाईल आणि मग सुवासनी घालूया.
श्रावा, पाऊस चालू आहे, कशी पाऊस चालू आहे बाबा, काही दिसत नाही. घरी चाललोय आणि खूप जास्त पाऊस चालू झालेला आहे, समोरचं काहीच दिसत नाही, इतका पाऊस चालू आहे. श्रावा इकडे बघ, असं बघ, हे बघ. तर आता नाशिकला चाललेलो आहे आम्ही. याआधी कोल्हारला गेलो होतो, तिथे देवीच्या सवासणी घालायच्या होत्या, त्या सगळ्या घातल्या आणि आता चाललोय नाशिकला. तर संध्याकाळी जवळजवळ साडेसहा वाजले, आताशी निघलोय. भैया बऱ्याच वेळचा राहू दे खाऊ आणायला गेले हो, तर ते खाऊ आणायला गेलेले. आम्हाला राहुरीची भेळ आवडती म्हणून भेळीतूनच घेऊन चाललोय. आणि श्राव बसले इथं मांडीवरती पप्पाची वाट बघत. पाऊस पण चालू आहे. भैया एक तासापूर्वीच राहुरीमध्ये येऊन बसला होता, त्याला बोलवलं होतं लवकरच. आम्हाला वाटलं आम्ही लवकर येऊ, पण जेवण वगैरे दिलं घरी, त्यामुळे थोडासा जास्त टाइम झाला घरून येताना. मग आता त्याला घेऊ आणि जाऊ. आज सकाळपासूनच पुरणपोळीचा स्वयंपाक चालू होता, त्यामुळे आम्हाला जरा जास्तच लेट झालंय. जवळजवळ दोन वाजता गेलो होतो देवीच्या मंदिरामध्ये आणि आता तिथून आलो. परत अक्काला पण राहुरीमध्ये सोडता येत नव्हतं, पाऊस पण खूप चालू होता, त्यांना पण आणायला येणार नव्हतं कुणी, तर म्हटलं आपणच घरी सोडून येऊ म्हणून मग त्यांना पण घरी सोडून आलोय. आणि आता खाऊ घेतो आणि नाशिकला जातो. आता जवळजवळ दहा वाजतील नाशिकला जायला. टिफिन तर दिलेला आहे माझ्या सासूबाईंनी आम्हाला. आणि चला बघूया आता किती वेळ लागतोय जायला. घरी आल्यावर रोज म्हणत होते ब्लॉग बनवायला, पण काही ब्लॉग बनवायला जमलंच नाही मला. पाऊसच एवढा होता आणि पाऊस तर होताच होता. दुसरा प्रॉब्लेम हा होता की लाईटच नव्हती इथं, पाणी पण नाही, लाईट पण नाही, एवढा सगळा इश्यू चालू होता. चार दिवस माहेरी होते, चार दिवस सासरी होते, असे काही आठ दिवस गेलेत माझे. जे खाऊ खाऊ आणायला गेले पप्पा. भैयू आला बघ बरं, भैयू आला का? भैयू आला का? आवाज दे त्याला. तू काय करते श्रावा? श्रावू
हा, ठीक आहे मम्मी, बाय. हाय कर, हाय, हॅलो.
दिसत. हाय
अरे गाडी
भैया, एकदा ढग बघ ना पुढं कसं आहे. असं वाटतंय डायरेक्ट मुसळधार पाऊस येणार आहे.
कोल्हार पडशी नाही ते पलीकडे. आता कोल्हारपर्यंत पाऊस नव्हता झाला ना, आता होईल पाऊस इकडे.
एवढा काळ काळ डेंजर असं डायरेक्ट खाली आल्यासारखं वाटू राहिलंय ते पूर्ण ढग.
पाऊस आला घरी लय पाऊस झाला घरी लय पाऊस झाला.
हा ना, हे बघ पूर्ण असं खाली आलंय.
हा, पाऊस झाला, फुल झाला बोल येऊन गेला.
नाही रे. घरून स्वयंपाक दिलेला होता, मी आल्यावरती फक्त पुलाव बनवला आणि मस्त जेवण वगैरे केलं आणि झोपलो. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून बघतो तर बाहेर मस्त वातावरण झालेलं होतं आणि एकदम हलका हलका पाऊस पडत होता आणि सूर्यप्रकाश पण एवढा छान दिसत होता की बस. आता बघा श्रावची आणि तिच्या मामाची काय मस्ती चालू आहे.
चिकू तुला खायला
काय खाऊ आणला बाय मामाने?
धर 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 लवकर, धर लवकर.
घे घे घे, इकडं आण, इकडं आण.
आ.
काय खाऊ आहे? मामा कोण ओपन करून घे.
पेस्ट्री ती केक नाही. हा अच्छा. बोलो आ.
ॲनिव्हर्सरीला केक खाल्ल्यापासून श्रावला खूप जास्त केक आवडायला लागला आहे. तर भैयान तिच्यासाठी पेस्ट्री घेऊन आलेला आहे आणि तिला जास्त नाही देत, दोन तीन बाईटच देतो, जेणेकरून मग थोडंसं खायला वेगळं काहीतरी बरं असतं. चला, हा ब्लॉग मी इथंच एंड करते. उद्या भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.